मिरज कृष्णा घाट येथे पुलावरून एका सोळा वर्षीय तरुणीने नदीत उडी मारून जीव संपवण्याचा प्रयत्न केला. महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी बोटीतून जाऊन मुलीचे वाचवले प्राण. मिरज कृष्णा नदीच्या पुलावरून एका सोळा वर्षीय तरुणीने नदीत उडी मारून जीवन संपवण्याचा प्रयत्न केला. कृष्णा घाट येथे गणेश विसर्जनासाठी असलेल्या महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी ही घटना पाहिल्यानंतर तात्काळ त्यांनी बोटीतून जाऊन त्या बुडणाऱ्या तरुणीला सुखरूपपणे बोटीवर घेऊन तिचे प्राण वाचवले. पुढील उपचारासाठी ॲम्ब्युलन्समधून हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. आज दुपारी ही सोळा वर्षीय तरुणी सायकलवरून कृष्णाघाट पुलावर आली होती. सायकल पुलावर लावून तिने नदीमध्ये उडी घेतली. आज दीड दिवसांच्या गणेश मूर्ती विसर्जनाकरिता अग्निशमन दलाचे जवान बोटीसह बचाव कार्यासाठी कृष्णा घाटावर हजर आहेत. अचानक कोणीतरी पाण्यात उडी मारलेली पाहून त्यांनी तात्काळ बोटीने बचाव कार्यासाठी धाव घेतली. तरुणी बुडत होती आणि तिला सुखरूप बोटीवर घेऊन तिचे प्राण वाचवण्यात जवानांना यश आले. सदर कामगिरी मनपा अग्निशमन दलाचे जवान रोहित निकम आणि विनोद मगदूम यांनी केली आहे. Bureau report, S B N Marathi, Miraj.